Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
येत्या 2 महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुका कधीही लागू शकतात आणि जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी आता कंबर कसलेली आहे. जागा वाटपासंदर्भात अनेक बैठका होत आहेत आणि महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांची जागा वाटपाची चर्चा अजून सुरूच आहे. बैठकांचं सत्र सुरू आहे, कधीही यांची पहिली यादी जाहीर होऊ शकते. पण अशातच आता वंचित बहुजन आघाडीनं आघाडी घेतलेली आहे असं आपण बोलू शकतो. पहिलं पाऊल टाकत त्यांनी विधानसभेची पहिली यादी जाहीर केलेली आहे. एकूण 11 उमेदवारांचा याच्यामध्ये समावेश आहे. आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस असतील, नाना पटोले असतील यांच्या विरोधात सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. एका तृतीयपंथी उमेदवाराला सुद्धा संधी देण्यात आलेली आहे. एकूणच हे 11 उमेदवार कोण आहेत, कुणाला धक्का बसणार आहे वंचितच्या या सगळ्या यादीमुळे, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण बघितलं तर या यादीमध्ये एकूण 11 उमेदवारांचा समावेश आहे आणि वंचितनं हे 11 उमेदवार जर आपण बघितले तर वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या जातीचे हे उमेदवार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्यांनी असं म्हटलं की वेगवेगळ्या समाज घटकांना संधी देण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून केलेला आहे. जर आपण बघितलं तर वंजारी असेल, बुद्धिस्ट असेल, लोहार असेल, मुस्लिम असेल, लिंगायत असेल, अशा सगळ्याच समाजाच्या लोकांना एकत्र घेऊन वंचितनं ही जी यादी आहे ती जाहीर केलेली आहे. सगळ्यात पहिला उमेदवार रावेरमधून जर आपण बघितलं तर तिथून शमिधा पाटील यांना संधी देण्यात आलेली आहे. एका तृतीयपंथी चेहऱ्याला वंचितनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेला आहे. सध्या जर आपण बघितलं तर रावेरमध्ये भाजपचे शिरीष चौधरी हे आमदार आहेत आणि आता वंचितनं या भाजपच्या शिरीष चौधरी यांच्या विरोधात शमिधा पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. शमिधा पाटील यांच्याबद्दल बोलायचं झालं तर एक तृतीयपंथी चेहरा म्हणून जळगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे. जळगावमध्ये आदिवासी समाजासाठी जळगावमध्ये एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून शमिधा पाटील यांचं मोठ्या प्रमाणामध्ये यांची ओळख आहे. ग्राउंड लेवलला त्यांनी काम केलेलं आहे. 2019 पासून शमिधा पाटील या वंचित सोबत सक्रिय आहेत, वंचित सोबत त्या काम करत आहेत आणि या चेहऱ्याला आता वंचितनं उमेदवारी दिलेली आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. तृतीयपंथी चेहऱ्याला वंचितनं निवडणुकीच्या रंगणात उतरवलेला आहे. भाजपच्या विरोधात, भाजपच्या शिरीष चौधरी यांच्या विरोधात आता शमिधा पाटील यांनी शड्डू ठोकलेला आहे. पुढे जर आपण बघितलं तर सिंदखेड राजामधून सविता मुंडे, वंजारी समाजाच्या सविता मुंडे यांना वंचितनं उमेदवारी दिलेली आहे. राजेंद्र शिंगणे हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आपण जर बघितलं तर या मतदारसंघातून येतात आणि त्यांच्या विरोधामध्ये वंचितनं आता सविता मुंडे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. वाशिम मधून जर बघितलं तर मेघा डोंगरे बुद्धिस्ट समाजाच्या आहेत. मेघा डोंगरे यांना वंचितनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. वाशिममध्ये सध्या भाजपचे लखन मलिक हे आमदार आहेत. गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर वाशिममध्ये वंचितच्या उमेदवाराला 52,000 मतं मिळाली होती. त्याच्यामुळे आता वाशिमचं चित्र कसं असणार आहे, भाजपच्या लखन मलिक यांच्या विरोधात वंचितनं हा जो उमेदवार उतरवलेला आहे, आता तिथे कशा प्रकारचे समीकरण असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. धामणगाव रेल्वे अमरावतीमधला जो हा मतदारसंघ आहे तिथे जर आपण बघितलं तर निलेश विश्वकर्मा जे लोहार समाजाचे आहेत यांना वंचितनं उमेदवारी दिलेली आहे. इथे भाजपचा आमदार सध्या या मतदारसंघामध्ये आहे आणि गेल्या वेळेस सुद्धा याच उमेदवाराला वंचितनं जे आहे ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं होतं, ज्यांना 23,000 मतं मिळाली होती. आता कशा प्रकारे इथे चित्र असतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुढचा जो पाचवा उमेदवार आहे नागपूर साऊथ वेस्ट, जिथे देवेंद्र फडणवीस हे आमदार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला असणारा या मतदारसंघामध्ये विनय भंगे जे बुद्धिस्ट समाजाचे आहेत यांना उमेदवारी दिलेली आहे. तर जर आपण बघितलं तर साकोलीमध्ये वंचितनं अविनाश नने यांना उमेदवारी दिलेली आहे, जिथे काँग्रेसचे नाना पटोले हे उमेदवार आहेत. गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर या मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराला 34,000 मतं मिळाली होती. आता इथे कशा प्रकारे चित्र असतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. नांदेड साऊथमध्ये जर आपण बघितलं तर फारुख अहमद जे मुस्लिम समाजाचे आहेत यांना वंचितनं उमेदवारी दिलेली आहे. आणि इकडे जर आपण बघितलं तर काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे हे सध्याचे विद्यमान आमदार आहेत, ज्यांना गेल्या वेळेस 46,000 मतं मिळाली होती. गेल्या वेळेस सुद्धा वंचितनं हाच उमेदवार उतरवला होता, ज्यांना 26,713 मतं मिळाली होती. त्यामुळे आता कशा प्रकारे इथे चित्र असतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. लोहामध्ये जर आपण बघितलं तर शिवा नरंगळे यांना वंचितनं उमेदवारी दिलेली आहे, लिंगायत समाजाचे हे आहेत. इकडे जर आपण बघितलं तर श्याम सुंदर शिंदे हे आमदार आहेत आणि गेल्या वेळेस सुद्धा वंचितनं हाच उमेदवार जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवला होता, ज्यांना 37,306 इतकी मतं मिळाली होती. यानंतर पुढचा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे संभाजीनगर ईस्ट मधून विकास दंडगे जे मराठा समाजाचे आहेत त्यांना वंचितनं उमेदवारी दिलेली आहे. या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर सध्या जे विद्यमान आमदार आहेत ते भाजपचे अतुल सावे आहेत, ज्यांना 93,966 इतकी मतं मिळाली होती 2019च्या निवडणुकीमध्ये. त्यांच्या विरोधात वंचितनं आता विकास दंडगे यांना उमेदवारी दिलेली आहे. पुढे जर आपण बघितलं तर 10वा उमेदवार शेवगाव मतदारसंघातून किसन चव्हाण यांना उमेदवारी वंचितनं दिलेली आहे. आणि गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर याच उमेदवाराला वंचितनं उमेदवारी दिली होती, ज्यांना 9,000 इतकी मतं मिळाली होती. मोनिका राजळे या भाजपच्या सध्या विद्यमान आमदार या मतदारसंघामध्ये आहेत. 11वा जो उमेदवार आहे खानापूर मतदारसंघातून वंचितनं संग्राम माने यांना उमेदवारी दिलेली आहे. या मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत ते अनिल बाबर आहेत, ज्यांना 1 लाखांहून अधिक मतं पडली होती. तर वंचितच्या उमेदवाराला 2019च्या निवडणुकीमध्ये 2,000 मतं पडली होती. त्याच्यामुळे आता या खानापूर मतदारसंघामध्ये कशा प्रकारे चित्र असतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
एकूणच जर आपण बघितलं तर 11 उमेदवारांची ही यादी आहे. वेगवेगळ्या समाजाच्या उमेदवारांना एकत्र घेऊन वंचितनं ही जी लिस्ट आहे ती जारी केलेली आहे. तृतीयपंथी चेहरा निवडणुकीच्या रिंगणात वंचितनं उतरवलेला आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस असतील, भाजपचे अतुल सावे असतील, नाना पटोले असतील यांच्या विरोधात वंचितनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उमेदवार उतरवलेला आहे. याचबरोबर लोकसभेमध्ये जर आपण बघितलं तर वंचितने काही पक्षांच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता, पण आत्ता प्रकाश आंबेडकरांनी हे सांगितलेलं आहे की विधानसभेमध्ये आम्ही कुठल्याही पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देणार नाही आहोत. लोकसभेमध्ये वंचितनं महाविकास आघाडीसोबत बऱ्याच चर्चा केल्या, त्यानंतर वेगळी चूल मांडली आणि आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले. पण आपण बघितलं एकही उमेदवार लोकसभेमध्ये वंचितचा निवडून आलेला नाही. पण आता विधानसभेमध्ये सगळ्यात आधी जी वंचितची पहिली यादी आहे ती जाहीर झालेली आहे. विधानसभेसाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये वंचितचा सुद्धा समावेश आहे. आता प्रकाश आंबेडकरांच्या पदरी कशा प्रकारे यश पळतं विधानसभेमध्ये हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? या यादीवर प्रकाश आंबेडकरांनी जी यादी वंचितनं जाहीर केलेली आहे त्याच्यावर तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.